नमस्कार, मी विक्रांत जाधव, वसंत पाटील काका यांचा जावई.
नमस्कार, माझे नाव विक्रांत वसंतराव पाटील. मी सध्या Karad येथे स्थायिक आहे. माझे वडील आता 10 वर्ष झाली आम्हाला सोडून गेलेले आहेत. त्यांच्या भरपूर खूप अपेक्षा होत्या. त्यांना मला मोठं झालेलं बघायचं होतं. मोठा बिझनेसमॅन, व्यापारी या रूपात पाहायचं होतं. ते मी करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आहे. मला तसेच माझे दाजी माझे, त्यांनी मला खूप सहकार्य करतात कोणत्याही गोष्टी. आईचा सपोर्ट असतो, मोठ्या बहिणीचा, 3 नंबरच्या बहिणीचा, त्यांचा मला पूर्ण प्रतिसाद असतो.
नमस्कार, मी जयश्री जाधव. इथे मी आले, सगळी घरातली जमा झालेले आहेत. तसे माझे वडील आता वारून 10 वर्ष झालेत. त्यांचीच खूप आठवण येते सर्वांना. असं सर्व बसल्यावर आता वडिलांची आठवण आलेली. ते होते मुंबईला कामाला वडील. आम्ही सर्वच मुंबईला कामाला होतो, पण वडील मुंबईला असल्यामुळे सर्वांचं राहणं वगैरे सगळं तिथं माताडे कामगारमध्ये होते. 3 नंबरची पोस्ट होती वडिलांची. आणि आता आम्ही सगळे एकत्र आले. भावाचं लग्न झालंय, बाळ झालंय भावाला. पण आता वडिलांचंच कमतरता वाटते जास्त, ती पण कधी तर सर्व एकत्र आल्यावर. तरी पण आई भाऊ सगळे आहेत, तरी पण वडिलांची कसर ही कुठेतरी कमी वाटतेच. वडील असे होते, क्षणोक्षणी त्यांची आठवण येत राहते वडिलांची. आता वारल्यामुळे थोडंसं हे झालंय, पण आई असल्यामुळे तसा भरपूर साथ दिलाय भावाला वगैरे, आईने आम्हाला दिलाय. पडत्या काळात वडिलांनी आम्हाला खूप सपोर्ट केलाय. वडिलांनी असं खूप सगळ्यांना म्हणजे नातवंड बघितली, सगळी बघितली, फक्त भावाचं लग्न राहिलेलं ते पाहिलं असतं तर आम्हाला पण समाधान वाटलं असतं. तशी आमची आई आता सगळं करते गावी इकडे आल्यापासून, शेतातलं घरातलं. भाऊजं चांगले, भाऊ चांगला आहे, बाकी सगळं काय घरी चांगलं आहे.
नमस्कार, माझे नाव राजवीर जाधव आहे. मी आज माझ्या बाबांबद्दल काहीतरी बोलणार आहे. आजोबांना वारून 10 वर्ष तरी झाले असतील आणि मला ते कायम बोलायचे आणि टोपण नावाने रामदास रामदास बोलायचे. आणि मी कधीही सकाळी उठलो तर ते बोलायचे, रामदास उठला व मला काहीही झाले तर ते लगेच माझी काळजी घ्यायचे.
नमस्कार, माझे नाव कमल वसंतराव पाटील. आत्ता माझे वय 63 आहे. माझे पती जाऊन 10 वर्ष झाली, पण आम्ही सगळा कुटुंब आम्ही मुंबईत राहत होतो. माझे पती माथाडी हेड ऑफिसला काम करत होते, पण आता भरपूर आठवण होते. असे माझे पती होते की कोणालाही दुखवत नव्हते, सगळ्यांना जवळ करत होते. खूप खूप आठवण होते, पण आता विलाज नाही. ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी झाल्या. पण आता माझे जावई, मुली, मुलगा.
वडिलांच्या पश्चात मला आईने भरपूर आम्हाला सहकार्य केलं. वडिलांचं उणीव भासून दिली नाही. तरीही कुठेतरी म्हणजे वडिलांचं थोडंफार जाणीव वाटते, कुठेतरी कमतरता थोडीफार भासते. वडील शेवटी वडीलच असतात. पण आईने पण आम्हाला भरपूर सहकार्य म्हणजे मदत केली, सहकार्य केलं. कोणत्याही कामात म्हणजे अडथळा असेल तर तो त्याने व्यवस्थित मार्गदर्शन केलं त्याचं. पण कुठेतरी वडिलांची थोडीशी कमतरता भासते. वडील असते तर आज मला खूप बरं वाटलं असतं.
मेरा नाम भाग्यश्री विक्रांत पाटिल है.
निभाने वाला रहेगा साथ, अच्छा देने वाला.
लॉयल है, भरोसेमंद है, अच्छे हैं, सब भी लोग अच्छे हैं, महाराष्ट्र भी अच्छे हैं. अभी इधर की हूँ तो अच्छे बोलूंगी ना, ऐसे भी अच्छे है. आसामीज, অসমীয়া. হা, মোৰ নাম ভাগ্যশ্ৰী বিক্ৰান্ত পাটিল হয়. মই মহাৰাষ্ট্ৰত বিয়া হৈছোঁ. মোৰ হাজবেণ্ড বিক্ৰান্ত পাটিল. 2 বছৰ হ'ল মোৰ বিয়া হোৱা. ভাল লাগিছে ইয়াত থাকি. আজিৰ দিন ভালেই গ'ল আমাৰ. আশা কৰিছোঁ অনাগত দিন আমাৰ ভালেই হওক, চবে সুখৰে থাকক, ভালে থাকক, তাই আশা কৰিছোঁ.
जय महाराष्ट्र.
জয় আই অসম, বন্দে মাতৰম, ভাৰত মাতা কি জয়.